Solapur जिल्ह्यातून एक भीषण अपघाताची बातमी समोर आली आहे. सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्गावर भीषण अपघात झाला. यात 5 जणांचा जागीच मृत्यू झालाय. मीडिया रिपोर्टनुसार रायगड जिल्ह्यातील पनवेल येथून 6 मित्र मिळून अर्टिगा कार क्रमांक MH 46 Z 4536 स्वामी समर्थाच्या दर्शनासाठी अक्कलकोटला निघाले होते. रात्री 11:30च्या सुमारास गाडी देवडी पाटीजवळ आली असता चालकाचा वाहनावरील ताबा सुटला. वेग जास्त असल्यानं कार रस्त्यापासून तब्बल 10 ते 15 फूट लांब जाऊन एका मोठ्या झाडावर जोरात आदळली. अपघाताची भीषणता पाहून पोलीसही हादरले. हा अपघात इतका भीषण होता की कारचा चक्काचूर झाला असून मृतदेह गाडीच्या पत्र्यांमध्ये पूर्णतः अडकले होते. मृतदेह बाहेर काढताना पोलिसांनाही प्रचंड कसरत करावी लागली. या दुर्दैवी घटनेत 5 प्रवाशांचा जागीच मृत्यू झालाय. मृतांमध्ये 3 पुरुष आणि 2 महिलांचा समावेश आहे. ज्योती जयदास टाकले, वयवर्ष 37, सेक्टर 7 पनवेल या महिला प्रवासी या अपघातात जखमी झाले असून सुदैवानं त्यांची प्रकृती स्थिर आहे. त्यांच्यावर मोहोळ येथील ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत.